भिवंडी तालुक्यातील भरोडी गावामध्ये ग्रामस्थ मंडळ भरोडी आयोजित सत्यनारायणाची महापूजा आई गावदेवी मंदिर येथे आयोजित करण्यात आली होती. सत्यनारायण महापूजेला गावातील ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला. मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ आई गावदेवीच्या या सत्यनारायण महापूजेच्या उत्सव सोहळ्याला उपस्थित होते. गेली अनेक वर्षापासून गावाची एकता अखंडता टिकून राहावी, गावात समृद्धी सुख समृद्धी लाभावी या उद्देशाने गावातील ग्रामस्थांच्या वतीने सत्यनारायण महापूजेचे आयोजन केले जाते. सत्यनारायण महापूजेला गावातील ग्रामस्थ त्यासोबतच पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी घेत असतात. त्या सर्व नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात येते. हजारोंच्या संख्येने महाभंडारा आयोजित करण्यात येतो. हजारोंच्या संख्येने नागरिकांनी या महाभंडाऱ्याचा लाभ घेतात. त्यासोबतच ग्रामस्थ मंडळ भरोडी आयोजित भजन, त्यासोबतच हरिपाठचे आयोजन देखील केले जाते. यावर्षी देखील मोठ्या उत्साहाने सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद अशा विविध धार्मिक कार्यक्रमांनी सत्यनारायण महापूजा संपन्न झाली.
आमच्या या भरोडी ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायत भरोडीच्या वतीने आम्ही दरवर्षी प्रमाणे याही वर्षी सत्यनारायणाची महापूजा आणि या पूजेनिमित्त आमच्या या परिसरातील सर्व लोक उपस्थित राहतात. त्याचप्रमाणे आमच्या गावच्या ज्या भगिनी, महिला म्हणजे मुली असतील, ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी या आजच्या या उत्सवात सहभागी होतात आणि अतिशय उत्साहामध्ये हा सोहळा साजरा होतो. या सोहळ्याला कमीत कमी 2,000 ते 2,500 लोक उपस्थित राहून महाप्रसाद देखील होतो. त्या महाप्रसादा देखील त्या ठिकाणी प्रसाद घेतला जातो, आनंद होतो. उत्सवामध्ये या परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, अनेक मंडळी उपस्थित आलेले आहेत. सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 2,000 ते 2,500 लोक या ठिकाणी महाप्रसाद लाभ घेतलेला आहे. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध महाराष्ट्राचे लाडके गायक प्रल्हाद शिंदे यांचे सुपुत्र चंद्रकांत शिंदे यांची देखील या वर्षी खास उपस्थिती लाभलेली आहे. आम्ही ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार सोहळा पार पडलेला आहे. खर तर या सत्यनारायणाची महापूजा ग्रामस्थांच्या वतीनं याचं खास योगदान मी सुनील पाटील यांना देणे, कारण त्यांचीच संकल्पना होती. या आपल्या दरवर्षी आपल्या या गावदेवीच्या मंदिरामध्ये की जी नवसाला पावणारी आमची माता आहे, आमचं संरक्षण करणारी माता आहे, त्याची महापूजा व्हावी असं त्यांची संकल्पना आणि त्यांच्या संकल्पनेनं देखील हा सोहळा आम्ही साजरा केलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे सन्माननीय सरपंच रणजित पाटील यांचाही एक मोठा सहभाग यावर्षी आम्हाला लाभलेला आहे. आमच्या सर्व ग्रामस्थांचा देखील सहभाग चांगला लाभले आणि त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही यशस्वी पार पाडलेला आहे.
माता आली या सपनात, माझी गावदेवी खेळती या फुगडी भरोडे गावात. माझी गावदेवी खेळती या फुगडी भरोडे गावात.
माझी गावदेवी खेळती या भरोडी गावात. माझी गावदेवी खेळती या भरोडी गावात.
नवरात्रीच्या सोहळ्यात माता आली या सपनात. चैत्र महिन्याच्या सणान आली दारात.
सोन्याच्या पावलाने आली दारात, सोन्याच्या पावलाने आली दारात.
पुष्प फुलांनी करा स्वागत,
पुष्प फुलांनी करा स्वागत, पुष्प फुलांनी करा स्वागत.
रांगोळ्या काढा सुंदर दारात, रांगोळ्या काढा सुंदर दारात. न भय सांगतय तिच्या येण्यात.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
पाहताच येते जमती, पाहताच येते जमती आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
चैत्र महिन्याच्या सणात
की इसोई माते की जोडी बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृत.
असे दयावंत विठ्ठलाच्या पायी
वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
पाहुनी या विटेवरती विठू भगवंत
विठू भगवंत पाहुनी
येते जमती, पाहताच येते जमती, आज सर्व संत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत.
भरपूर तयाची पत्नी होती शिलवान, तयाला नव्हते काही संतान, केला म्हणून नवस वाण्यान. पती पत्नीला जाहली जाण, कन्याही झाली त्याच रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. लीलावतीन काही दिवसान दिली नंदन, तयाला नव्हते काही संतान, केला म्हणून नवस वाण्यान. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे व्रतना.
भरोडी गावात माझी गावदेवी खेळतीया, फुगडी भरोडी गावात.
फुलान आली दारात,
सोन्याच्या पावलाने आली दारात, सोन्याच्या पावलाने आली दारात.
पुष्प फुलांनी करा स्वागत,
पुष्प फुलांनी करा स्वागत, पुष्प फुलांनी करा स्वागत.
रांगोळ्या काढा सुंदर दारात, रांगोळ्या काढा सुंदर दारात. न भय सांगतय तिच्या येण्यात. आला तो वाण्याच्या दारी.